नवरा शोधाया डोकानी खाजवती नवरा शोधाया डोकानी खाजवती नवरा काय सांगू आई तुम्हाला आज खर तर ना आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे त्यामुळे आज गोडा करायचं होतं म्हणून यांना काल पाठवलं होतं सामानाची यादी देऊन त्यांना जरा सांगितलं जाण सामान घेऊन या काल पाठवलं होतं अख्खी रात्र उलटली पण यांचा काय पत्ता नाही कुठे गेलाय बेन काय माहिती ओ कुठे राहायला अरे पीने आ, नमस्कार सासवर आई लव यू अरे पीने आलो पीने का बहाना चाहिए वा, वा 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 मस्त मस्त अरे ए सलाम गुरखा सलाम गुरख लोक की नाटकी आहे तीप दिल्याशिवाय सोडतच नाही ते जाओ कोण गुरखा बायकोय मी गुरख माझी बायकोय मग गुरखेची बायको कुठे बोलताय मी तुमची बायकोय की नाही काय करताय हा हा यस कुठे गेला होता महासभेला सभेला महासभेला कोणी बोलवलं होतं मुख्यमंत्र्यांनी भाई हा मग काय हे असे सगळे माणसं लाख दीड लाख दोन लाख माणसं सगळी बसलेली आमदार खासदार नगर सगळे असे बसलेले आय टेक अ चार्ज ऑन स्टेज अँड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन ऑफ द लाईफ अँड दॅट्स वाय माय मियर सासवड व्हेरी ब्युटिफुल कंट्री अँड स्वच्छ कंट्री दिस वाय आय एम प्राऊड ऑफ यू ऑल सासवड कंट्री ऑल पीपल दॅट्स वाय मियर असं भाषण केलं तेवढ्यात मुख्यमंत्री आले आणि थेट माझ्याशी बोलले बाप रे काय बोलले हे भाऊ याला आधी खाली उतरवा अस मानान घेऊन गेले माहिती का <laughs> आणि काय लोकांनी काय केलं काय लोकांनी असं लोका लाफिंग ओवेशन मला लाफिंग कसलं ओवेशन हसत होते सगळे जण तुमच्यावरती मानहानी झाली तुमची मानानं नाही घेऊन गेले हा काय चालवलं ते काय अवतार करून घेतलाय मी काय विचारते काय जाताना मी सामानाची यादी दिली होती यादी कुठे आहे यादी यादी, यादी।, यादी शोधता की गादी शोधताय काय पंच मारलाय मरतील हसून हसून लोक यादी शे कि यादी कुठे या... यादी? यादी सामान यादी कि यादी कु हा मिळाली मिळाली यादी सामान कुठे घेतलं गाडीत आहे कुठे गाडीत आपल्या आपल्या हा मग आपल्याकडे गाडी आहे म्हणजे काय बोरू आहे बोरिवली ना आईला स्पष्ट ऐकताच थांब जरा ना यरो लोवक हा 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 फोर व्हीलर आहे फोर व्हीलर आपल्याकडे फोर व्हीलर आहे हा म्हणजे काय ख्या बा ते ऐकलं का आमच्याकडे फोर व्हीलर गाडी आणि मलाच माहीत नाही आजपर्यंत कुठल्या कंपनीची आहे सोडा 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 राय हा ना दे सोडा सोडा राया हा ना दे खेळा तू एक त्यांचा नाती नाही तुला ना काय कळत का नाही ही दोन्ही बाजूने वाजवती वाज तुला नाही आपलं मित्र काय चाललंय काय चाललंय काय विचारते मी सामान कुठे यातलं सामान हा आयला म्हणजे सामान गेलं दुसऱ्याच्या गाडीत द्या काय करायचंय माणसाचं अहो काय अवस्था करून घेतली ती काय चाललंय तुमचं हे सगळं हा कशाला कशाला दारू पिऊन येतावं हा मी तुमची अर्धांगिनी आहे की नाही आपण दोघांनी मिळून हा संसार चांगला करायचं ठरवलं होतं की नाही मग काय करताय तुम्ही हा माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे बाई माझे एवढा <laughs> काय प्रॉब्लेम झाला मला सांगा ना हा आयुष्यभर मी रांदा वाडा उष्टी करकटी काढा पोरांना सांभाळा सगळं करते ना बिल बोबा माझा खूप मोठा मला सांगा काय झालंय ते काय आपण सॉल्व्ह करू ना काय झालं चार्जर काय माझ्याकडे छोटा पिंचा चार्जर आहे तो माझ्या मोबाईलला लागत नाही काय करू मी सांग ह्याच्याकडे जातो हा म्हणतो माझ्याकडे नाही ह्याच्याकडे जातो हा म्हणतो माझ्याकडे नाही काय करू मला कुणाशी बोलता येत नाही तुझ्याशी बोलता येत नाही पोरांशी बोलता येत नाही मित्रांशी बोलता येत नाही माझा जनसंपर्क तुटतो मित्रांशी बोलता येत नाही तुमचे ते नालायक मित्र नाव मित्रांना शिवी द्यायची नाही हा आ, आ, याँगे याँगे। माँगे। माँगे। मित्र आहे म्हणून आपण किती मित्र आहेत आणि आपल्या मैत्रिणी मग असे मित्र पाहिजे मित्र म्हणून आपण केलं ना त्यांच्या तुझ्या सारख्या नाहीत सार। त्या एकदम अशा सेंट्रि काय काय डिसेंट्री गाई व्यवस्थित म्हणतात से... त्याला आम्ही असे दारू प्यायला बसलो ना कती बाई अशी गपुभी असती काय बोलत नाही कदम काय बोलत नाही मा कदम नाही येते माग कसम असे हे माननीय कदम असे रे काय बोलत नाही आम्ही दारू पितो आम्ही सगळे ताराड झालो अशा आडवे तिडवे झालो कती बाई येते ह्याच्यात आपला नवरा कुठला हा दही तर पडलाय अशी पकडती फरफटत फरफटत घरात घेऊन जाती मग येतो तो पंधरा मिनिटांनी एकदम तो, तो मला एक जाम पडली तुम्हाला पडायची आधी निघा काय काय चवी का जवळ गोष्टी सांगता बरोबर आहे तुम्हाला सगळ्यांना पाहिजे फरफटतच घेऊन गेलं पाहिजे मित्रांना काय बोलायचं नाही सांगू मित्रांना बोलायचं नाही तुला सांगतो कळलं ना अरे मित्र आहे म्हणून आपण बरं वाईट झालं तर नातेवाईक नाही येत मित्र येतात मित्र कळलं ना उद्या समजा अशा तुझ्या बांगड्या फुटल्या कुकू पुसलं गेलं मला त्रिडी वेळ ठेवलंय घेऊन काय होलं मग आधार <laughs> भीती वाटते ना मारायला मग प्यायलेलं अत्तर पुष्पानी गुलाब यांनी ताटी माझी सजवा उधळायची फुलं मात्र मदिरीतच भिजवा गेला मी हाय ना काय चा, काय चाललं या माणसाचं चा, काय करताय तुम्ही इकडे इकडे काय सांगते काय हालत करून घेतले तुम्ही दारू पिऊन मी काय सांगते आपल्या चांगल्या घरातल्या माणसाने असं करायचं नाही दारू पिरू आपण प्यायची नाही आपण काय करायचं चा? छान चांगलं लगा चुंगलं खायचं आणि तंदुरुस्त राहायचं अरे मी तंदुरीच खातो फिटव ना किती मी फिटव कसलं पीठ ढेरी निघाली सगळी आता नाही गेली बिस्किट आली बिस्किट आली आली चाणूस काय का लाज लज्जा हाय की नाही तुम्हाला शरम हा काय माहिती या माणसाला कुठल्या मुहूर्तावर मी लग्न केला माझं तर शिवाज फुटला सगळं खरं सांगते तुम्हाला भाऊ सोडून आले तर दीर मिळाला बहीण सोडून आले नणन मिळाली आई सोडून आले तर सासू मिळाली <laughs> मग काय सोडून आलीस म्हणून मी मिळालो फुकट हा म्हणून किंमत नाही तुला तू पण तसली तुझी आई पण तसली हडळ ओ माझ्या आईला शिवा घालायचं शिवा घातलेला नाही आता तुला उदाहरण देऊ स्पष्टीकरण बघा काय okay. आपण समजा नवीन टीव्ही घेतला ah. आणि तो दोन दिवसात बिघडला ah. तर आपण टीव्ही ला शिवी देतो का कंपनीला कंपनीला तसंच काय म्हणून वाटत तेला ज माणसाला पाच झालं पाच झालं तुमचं इतकी वर्ष मी बाबा संसार केला पण आता नाही आता मी चालले निघून मी पोरांना घेऊन जाते काय आणि तुमचे मित्र करा काय करायचं चालले मी काय गरज नाही एकटा राहू शकतो मी चाललं म्हणजे काय हा हे आंघोळीला पाणी काढत राहिलं अरे बायको गेली माझी खरंच बायको गेली ए बाबा दारू पिऊ नका दारू वाईट असती असा दारू टाका पिऊ बाबा तुमच्या पाया पडतो दारू वाईट असती कधीच हात नका लावत कधी लाईला <laughs> मला भासवायला लागले आता काय करायचं होत मी खरंच आले परत हा तू परत आली हो तुम्हाला सोडून जाऊ नको नाही शपथ बरं तू नाही शपथ घेऊन सांगते मी नाही जाणार पण एका सोरण काय काय दारू सोडायची अरे शब्द दिला चल सोडली पावला बाबा खरं सांगते चला वा मग आता दारू सोडली ना मी काम करते छान असत की नाही श्रीखंडपुरीचा भेद करते वेज वेज मध्ये सगळं सातवी छान छान म्हणू बोल चला काय आता म्हणा सोडली म्हणून अरे ते उद्या आज पार्टी काय चालवला करायचं माणसाच वायक